आता याची टॉपिंग इथं असायला पाहिजे होती, इथं कमरेलाच. असं जर झालं असतं तर ह्या बोंडाचं वजन कोणतं आहे? कापूस हे आहे का, कबड्डी आहे का, कोणता आहे?
मैकोचं एक.
काय गडबड केली तुम्ही. मैकोचं बोंड वजनदार भरत नाही.
म्हणजे दादा, याची उंची जी आहे तर जास्त झाली समजा, इथून कट व्हायला पाहिजे.
नाही नाही, इथं.
इथपासून कमरापर्यंत.
इथून तुम्हाला बोंड. आता मी काल त्याला फोन केला, अकोली म्हणून गाव आहे सेलू तालुक्यात, यूट्यूबवरच ऐकून त्याने केला आणि मी मग परवाला बोलावलं त्यांना, म्हणलं तुम्ही असं करा, खालच्या तुमच्या एका फांदीचं आणि वरचं एक बोंड कापूस काढा आणि वजन करा आणि एका शेतकऱ्याच्या त्याच खालच्या फांदीचं काढा, वजन करा. तर मग त्याने त्याच्या शेतातल्या गळफांदीचं, वडील बाप मुलगा दोघं गेले, कापूस काढला, वजन भरलं, वजन भरलं 7 ग्राम आणि ज्याला गळफांद्या आहेत त्या शेतकऱ्याच्या शेतातलं भरलं 4 ग्राम. आता 7 ग्राम आणि 4 ग्राम, 3 ग्राम केवढा फरक आहे?
नाही, माझा स्वतःचा प्लॉट राजू मागच्या वर्षी पाहिला होता. राजू भाऊ बोलले म्हणजे एकदम मस्त केलं.
आता शेतकऱ्याला सांगू का, जर खरंच मी इमानदारीने जर शेतकऱ्यांची शेती केली, मी सांगितलं तसं, तुम्हाला एकरी 24 क्विंटल कापूस उत्पन्न देण्याची माझी हमी. 24, 15 नाही, 24. आता एका 2 बाय 1, 2 बाय 1च परवडतो.
2 बाय 1च घ्यायचं.
2 बाय 1, पण तुम्ही एवढाच कापूस रोखायचा मांडीलाच.
नाही, पण मग भारी जमीन जर असेल आणि कोरडवाहू जमीन असेल तर यातला थोडं.
अहो, आमच्या एवढ्या तर भारी नाहीत ना, 50 फुटावर खडक लागत नाही आम्हाला.
आमचं पण तसंच आहे.
तरी ती 2 बाय 1च करायची.
2 बाय 1.
एकच त्याची उंची वाढू द्यायची.
संख्या वाढली पाहिजे.
संख्या वाढली.
हे बघा तुम्हाला इथं या ना जवळजवळ तुम्हाला दाखवतो.
आणि उंची पण वाढू द्यायची नाही.
लावताना एकच रोप लावायचं ना, जास्त नाही लावायचं.
यांनी बघितलं तर आम्ही बघितलं.
आता निघाल्या तुमच्या गप्पा, त्या दिशेला जायला नको होत्या. हा, मी वेगळ्या कल्पनेने आलो होतो. हे तुम्ही रात्रभर जरी बसले असते हा, ते गुऱ्हाळ संपलं नसतं तुमचं.
त्याच्यावर मार्ग.
एरंडाचा गुऱ्हाळ आहे, रस निघत नाही, कढई तापवायची गरज नाही, उकळायचं गरज नाही.
आपला जो मेन विषय होता तो बाजूला राहिला.
22 एकर कापूस आहे ना त्याच्याकडे. हेच लागलं वाटतं. नाही आहे. हां, या जवळजवळ या सगळे जरा दिसतंय हे.
ते वाढू नाही द्यायची जरा.
परभणीजवळ राजेंद्र सोनी म्हणून आहे. किमान भोवतालच्या गावचे रोज 50-60 शेतकरी बघायला यायला लागले. 2 फूट लांब आणि याच्यासुद्धा दुप्पट बोंड मोठे त्यांचं.
प्लॉट नाही जमला एवढा.
तर तंत्राकडे हे आमचं किसान संघाचं काम आहे. हे तर करू, आंदोलन करू, ते जरूर करू, परंतु हे तुम्हाला मात्र या दिशेला आम्हाला गावाला न्यावं लागेल.
तंत्रज्ञान.
सर्व ज्याच्यात आहे, तुरीत आहे, सोयाबीनमध्ये आहे, कापसात आहे.
बरोबर.
आता 24 क्विंटल कापूस एकरी म्हणजे काय झालं?
खूप झालं.
भयान.
आणि पुन्हा ज्वारी.
खूप.
आता मला परवाला बिकानेरमधून, राजस्थानमधून फोन आला.
2 लाख रुपयाच कापूस होतो.
त्या ह्याला हो.
8,000चे म्हणजे कमी विकतच नाही ना.
नाही का, 7,000च्या बिलकुल कमी नाही.
नाही, आठच.
यंदा तर 9 जाईल, आता 8नी घ्यायला लागलेत.
नऊ, हा, आठ आठ 9,000, 10,000 रुपये विकले.
हां, तर याला बिकानेरमधून मला फोन आहे. हे तर राजेंद्र सोनीचा कापूस 2, 2.25, 1.25 फुटाची लांबी आहे त्या फळफांदीची. बिकानेरमधून मी गेलो होतो, त्यांनी माझ्या पद्धतीने केला, जाऊन आलो तुम्ही तिथे. तर ते म्हणला की दादा बहुत चमत्कार की बात है. तर फोन लागला आणि बोला, म्हणजे क्या चमत्कार है? इतने किसान मेरे खेत पर आए, इतके मेरे किसान पर. मैं क्यों? त्यांनी व्हिडिओ कॉल केला, ते हे आणलं मीटर फुट आणि मला फळफांदी अशी मोजून दाखवत होता. 1 मीटर लांबीची फळफांदी होती, 1 मीटर
अरे.
3.25 फूट म्हणजे पूर्ण.
लांबीची. हं. सब किसान आश्चर्य, बोले डेंडू भी इतना बड़ा है, याला आपण बोंड म्हणतो, ते डेंडू म्हणतात.
हा, ते डेंडो म्हणतात.
डेंडू भी इतना बड़ा है, वो ढाली है, बोले वो 1 मीटर की ढाली है. आमचं हे काम आहे. आता ठीक आहे, चुकलं असेल, पण गळफांदी कापलेलं आणि शेंड कापलेलं कापूस बघायला किती जणसे गावाला आणू नका, गावातल्या गुलाच्या काड्या आणा, जे पाहिल्या करतील.
हम्म, हम्म.
ज्याने ज्याने केलं ते बघायला तर नाही. हे किसान संघाचं काम, हे ग्रामसमितीच्या अध्यक्षाचं काम आहे. म्हणजे आमचं काम काय?
बरोबर.
बरोबर आहे. विकास.
बाकीच्यासाठी हे बसले तिथं सरपंच.
हा, ते त्यांचा विषय आहे.
हां, त्यांनी केलं यावर्षी कापलं नाही नाही, एक आता तुमचे
हं. नाही,
ते नाही, गावाचं
रिझल्ट चांगले आहेत ना?
बऱ्याच जणांनी केलं.
गावाचं भलं करायसाठी ते बसेले.
काही करोत भलं करोत बुरं दोन्हीचं मिश्रण करोत, काही होते.
हा, <laughs> म्हणजे तो विषय नाही. करू करू का?
शासकीय हे ते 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 मानसपद आहे, त्याला काही अर्थ ते बरोबर आहे.
नाही, ते बरोबर आहे ना ते. तिथे गेलं
काय पण
नाही तरी भारी आहे राजूभाऊची कपाशी
काय समजतं ते.
नाही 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 नाही, हे काही नाही, मी फक्त एकदा डोस दिलेला आहे ते हे कसं हे
एकदम. हं?
आणखीन एक तुम्हाला फरक सांगतो याच्यातला,
हं.
त्याने खूप
या इकडे.
इकडं
मध्ये या, मध्ये.
डोस किती झाला तिथे? एकच का?
एकच डोस आहे ना?
एक आणि याला बाहेर
शेणखत.
आता मला सांगा, 2 फूट भरेल की नाही फळफांदी?
हा, ही बरोबर.
भरेल की नाही?
नाही, त्याची हे मोजे भरत.
म्हणजे खर्च तर कमी झाला.
नाही, बाहेरच फक्त निंदायला एक चार पाच बाया एक दिवस आलेल्या, बाकी कोणाला आणलं नाही.
हं? मीटर, 1 मीटर
म्हणजे
एक मीटर आहे ना.
आली.
राडा उभा.
ते त्याच्यामुळेच केलं.
एक मीटर आहे.